शेतातील विहिरीवर पोहण्याची मजाच वेगळी असते भावांनो. हा प्रत्यक्ष अनुभव प्रत्येकाने घेतला पाहिजे कोकणातील वासियांनी. आणि खरी मजा म्हणजे कोकणातच येते. कोकणवाल्यांना सर्वांना माहिती आहे, विहिरीमध्ये पाणी फुल झाल्यानंतर जी मजा येते आपल्याला पोहायला जाण्यासाठी. आणि उत्सुक असे असतात सगळी आपल्या गावातील मंडळी, खास करून ही छोटी छोटी बालकं असतात, हे खूप अतिशय आनंद घेतात या विहिरीचा. खूप जण असतील असे जे विहिरीवर जायला पोहायला जाण्यासाठी घाबरत असतील. ते बघा कसं स्टंट मारतात एक एक. बघा ते छोटी मुलगी बघा तर बघा किती आनंद घेते याचा. आता इथे पाठीमागे आहे हा एक आता असं उडी जंप मारणार आहे. यांचा अनुभव पाहिजे खरा माझे तर. सराव खूप महत्त्वाचा आहे यासाठी. आणि प्रत्येकाने एकदा तरी याचा आनंद घ्या. प्रत्येकाच्या गावामध्ये कुणीकडे असेल असे विहीर वगैरे. काहीसे असे सुखद क्षण असतात आपले, त्या आठवणी जपून ठेवण्यासारखे, ते आपण असे जपून ठेवू शकता. प्रत्येकाने खूप आनंद घ्या, चांगले राहा, मज्जा करा. तुम्ही गेला नसेल अजून पण असे विहिरीमध्ये पोहायला वगैरे तर ते आवड तुमचा सेफ्टी बाळगून जा सर्वांनी, खूप मजा येते अशी. पाणी फुल भरलेलं आहे विहिरीमध्ये पावसाच्या सीझनमध्ये.